द हिंदू फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 29च्या वतीने घरचा गणपती आणि गौरी सजावट स्पर्धा तसेच प्रोफेशनल हेअरस्टाईल, साडी ड्रेपिंग आणि मेहंदी प्रशिक्षण स्पर्धेचे पारितोषिक वितरण समारंभ नुकताच संपन्न झाला आहे. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाची माहिती द हिंदू फाउंडेशनचे अध्यक्ष धनंजय जाधव यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजला दिली आहे.
द हिंदू फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 29च्या वतीनं दरवर्षी महिलांसाठी विविध उपक्रम आम्ही आयोजित करत असतो. यंदाही प्रोफेशनल हेअरस्टाईल, साडी ड्रेपिंग, मेहंदी प्रशिक्षण वर्ग आणि ते वर्ग पूर्ण झाल्यानंतर त्याच्या स्पर्धा हा एक महत्त्वाचा उपक्रम. आणि गेल्या 2 वर्षापासून द हिंदू फाउंडेशनच्या वतीनं प्रभाग क्रमांक 29साठी घरचा गणपती आणि गौरी सजावट स्पर्धा आयोजित केली जाते. आज या दोन्हीही उपक्रमांचा या ठिकाणी बक्षीस समारंभ आहे. महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते आदरणीय केशव उपाध्ये, संदीपजी खर्डेकर, कुणाल टिळक असतील, त्याच्यानंतर राजेश अनपुरे असे अनेक मान्यवर या ठिकाणी आता आलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि आपण पाहताय की या ठिकाणी 500 ते 600 महिला तरुण या ठिकाणी उपस्थित आहेत. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या उपक्रमाला प्रतिसाद असतो आणि 1 लाख रुपयांची रोख बक्षिसं या स्पर्धेमध्ये आयोजकांच्या वतीने आम्ही देत असतो.
महिला सक्षमीकरण आणि त्यांचा आदर करण्याचे उद्दिष्ट धनंजय जाधव साध्य करताय, अशा शब्दात भाजपाचे माजी नगरसेवक हेमंत रासने यांनी आपलं मत दिलंय.
हिंदू फाउंडेशनच्या वतीने या फाउंडेशनचे अध्यक्ष धनंजय जाधव व त्यांच्या सुविद्य पत्नी जयश्री जाधव यांच्या वतीने गेले अनेक वर्ष सातत्याने गणपती सजावट स्पर्धा व गौरी गणपती सजावट स्पर्धा अनेक महिलांकरता उपयुक्त अशा स्पर्धांचं आयोजन केलं जातं. आज त्याचा बक्षीस वितरण समारंभ होता. गेले अनेक वर्ष धनंजय सातत्याने हा कार्यक्रम करतो. अनेक महिलांना सन्मान देणं, त्यांना प्रोत्साहित करणं, त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं आणि हा जो शासनाचा आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असतील त्यांनी जो स्त्रींचा सन्मान वाढवण्याचा संकल्प केला आहे, स्त्री ही सशक्त झाली पाहिजे, स्त्रीला सन्मान मिळाला पाहिजे आणि ह्याच युक्तीने गेले अनेक वर्ष सातत्याने धनंजय काम करतो. त्याच्या कार्याला आणि आजच्या कार्यक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
सदर कार्यक्रम हा नक्कीच प्रेरणा देणारा आणि महिलांना प्रोत्साहित करणारा आहे, असं मत भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी स्टार महाराष्ट्र न्यूज सोबत बोलताना व्यक्त केलं.
मला असं वाटतं आत्ता हा जो कार्यक्रम आहे, आज जो कार्यक्रम झाला तो कार्यक्रम खरोखर एक प्रेरणादायी, महिलांना नक्की प्रोत्साहन देणारा अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. गणेशोत्सव आरास, गौरी आरास, हेअर ड्रेसर स्पर्धा, साडी ड्रेपिंग स्पर्धा, या सगळ्या महिलांना प्रोत्साहन स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्याचा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम होता.
मला असं वाटतं की एका अर्थाने समाजामधला जो सगळ्यात महत्त्वाचा घटक महिला आहे, त्या महिलांना सातत्याने प्रोत्साहन देणं असं काम नेहमीच करायला पाहिजे. आज धनंजय जाधव यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्यांना मी शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. एक अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आयोजित केला.
धनंजय जाधव कायमच समाजासाठी विविध उपक्रम राबवत असतात, खास करून महिला सक्षमीकरण आणि त्यांच्यासाठी प्रेरणा देणारे उपक्रम. माजी नगरसेवक दीपक पोटे यांनी धनंजय जाधव यांचे कौतुक केले आहे. वर्षा काळे, star maharashtra news, Pune.
सर्वप्रथम धनंजय जाधव जे माझे मित्र आहेत, माझे नगरसेवक आहेत आणि लोकप्रिय नेते आहेत, त्यांचं मनापासून कौतुक करतो. आपण एखादा कार्यक्रम घेतो आणि थांबतो, पण सातत्याने कार्यक्रम घेणारा आणि लोकांच्या उपयुक्ततेसाठी, लोकांचा गुणात्मक, लोकांचा कार्यक्रम संख्यात्मक कसा घ्यायचा हे धनंजय जाधव यांच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे. धनंजय जाधव कायम समाजाच्या विविध घटकांसाठी वेगवेगळे अनेक उपक्रम करत असतात. विशेषतः महिलांसाठी असणारे, महिलांचा सन्मान करणारे, महिलांचा गौरव करणारे, महिलांच्या कलागुणांना वाव देणारे, तसेच महिलांच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाचं प्रगती होण्यासाठी उपयुक्त असणारे जे जे कार्यक्रम आहेत ते धनंजय जाधव यांच्या मार्फत होतात, त्यांच्या माध्यमातून होतात. नक्कीच धनंजय जाधव यांच्या माध्यमातून अनेक लोकांना, अनेक महिलांना, अनेक नागरिकांना खूप चांगल्या प्रकारे संधी मिळतात आणि त्या संधीचं नक्कीच हे सर्व लोक सोनं करतात. आणि काही काही कार्यक्रम हे मनोरंजनात्मकसुद्धा असतात, त्याच्यातसुद्धा धनंजय जाधवच्या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सगळे प्रेमाने सहभागी होतात. मी मनापासून धनंजय जाधवसारख्या जमिनीवरच्या कार्यकर्त्यातून उभे झालेल्या नेत्याचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि त्याच्या भावी राजकीय वाटचालीस मनापासून शुभेच्छा देतो.